पुण्यात काही ना काही जगावेगळं घडतच असतं, म्हणून की काय पुणे तिथे काय उणे असं म्हटलं जातं. आता हेच पहा, पिंडाला कावळा शिवण्याच्या आधी कबूतर शिवतंय म्हणून काही पुणेकरांनी आंदोलन केलंय आणि सध्या याच आंदोलनाची चर्चा पुण्यात सुरू आहे. त्याचं काय झालंय, डेक्कन परिसरातील नदीपात्रात मोठ्या संख्येने कबुतरांचा वावर असतो. अनेक पुणेकर नागरिक या कबुतरांना खाद्य टाकत असतात. त्यामुळे दिवसेंदिवस येथील कबुतरांच्या संख्येत वाढच होताना दिसतीये. याच नदीपात्रातील घाटावर दररोज दशक्रिया विधीही होत असतात. या परिसरात कावळ्यांपेक्षा कबुतरांची संख्या जास्त आहे. त्यामुळे होतंय काय की कावळ्याच्या आधी कबूतर येऊन दशक्रिया विधीसाठी ठेवलेल्या पिंडाला शिवतंय. त्यामुळे पक्षीप्रेमी पुणेकर जसं कबुतरांना खायला घालतात तसंच इतर पक्ष्यांनाही घालावं अशी विनंती काही पुणेकरांनीच केली आहे.
तुम्ही जर का बघितलं म्हणजे हा आपल्याला ह्या इथून साधारण तीन घाट आहेत धाब्यासाठी करणारे. तर ह्या ते ओंकारे घाट आहे, पुढं आपला संगमनेरचा घाट आहे, संगम घाट आहे आणि इथं वैकुंठ भूमी आहे. तर यामध्ये तुम्ही जर का मी सामाजिक कार्यकर्ता, मी एरंडोली सार्वजनिक मंडळातून काम करतो. तर या काम करताना मी प्रत्येक वेळेला धाब्याच्यासाठी मी वैकुंठला जातो किंवा इथे जातो. तर तुम्ही बघितलं असेल तर एखादा पिंड ठेवला असेल तर त्याला पहिली पारवा शिवतो, नंतर कावळा शिवतो, असे बरेचसे ठिकाणी तुम्हाला अनुभव बघायला भेटतील. ही सध्या सध्या परिस्थिती पुण्यातली आहे, कारण दीडशे पट गेल्या दहा वर्षामध्ये कबुतरांची संख्या वाढलेली आहे. साहेब
काय नेमका आक्षेप काय आहे तुमचा?
साहेब आमचा एवढाच आक्षेप आहे की जसं कबुतराला जगण्याचे किंवा प्रत्येकाला जगण्याचा हक्क आहे, तसा या सृष्टीमध्ये कबुतरांबरोबर कावळे, चिमण्या, साळुंक्या या अन्य पक्ष्यांना पण जगण्याचा अधिकार तितकाच आहे, असं माझ्या या माध्यमातून पक्षप्रेमींना विनंती करतो. अजून साहेब तुम्ही बघितलं असेल तर इथे आता एक दहा पंधरा मिनिटापूर्वी सात आठ जणांनी पोती पोती भरून धान्य टाकलेले आहे.
पक्षीप्रेमी काय करतात, काय वाटतं?
तर माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही फक्त पारव्यांसाठी नाही तर अन्यही पक्षी आहेत, कावळा आहे, चिमण्या आहेत, घार आहेत, नंतर साळुंक्या आहेत, त्यांच्यासाठी पण खाणे ठेवा तुम्हाला जर का ठेवायचं असेल.
महापालिकेने देखील पारव्यांना खायला घालायला परवानगी बंद आहे.
हो, कारण त्या हो कारण त्यामुळे श्वसनाचा त्रास त्रास होत आहे, दम्याचा त्रास होत आहे, लहान मुलांना दम्याचा त्रास होत आहे आणि त्यामुळेच तर महानगरपालिकेने पक्षी पक्ष्यांना खाण्यासाठी बंद केलेली आहे. आणि नैसर्गिक आहे की पक्ष्यांनी स्वतःचं अन्न स्वतः शोधावं, असं एक नैसर्गिक आहे, कुठलाही तुम्हाला अभ्यासक यावरती सांगू शकेल.
खरं तर पुण्यात कबुतरांवरून वाद होण्याची ही काही पहिलीच वेळ नाही. ज्या परिसरात कबुतरांची संख्या जास्त आहे त्या परिसरातील नागरिकांना श्वसनाचा त्रास होतो. त्यामुळेच महापालिकेनेही सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना खाद्य देण्यावर बंदी घातली आहे. तर त्याला कावळे अधिक कबूतर शिवतोय म्हणून एरंडवणे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून नदीपात्रात हे आंदोलन करण्यात आलं. त्यामुळे आता तरी हे पक्षीप्रेमी कबुतरांना खायला घालणं थांबवतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.